नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला व बालविकास परीक्षा कालपासून सुरू झालेली आहे, 10 फेब्रुवारीपासून. आजचा दुसरा सत्र होतं त्याचं, 3 शिफ्ट मध्ये ही परीक्षा पार पडत आहे. याकरिता आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये नेमके प्रश्न काय आले होते, प्रत्येक विषयाचे कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला विचारण्यात आलेलं होतं, जेणेकरून तुमचा जो पेपर बाकी आहे अंगणवाडीचा असेल किंवा तुमच्या आता महिला बाल विकासचे पण 13 तारखेपर्यंत पेपर आहे, परत समाज कल्याणचा 4 मार्च पासून परीक्षा सुरू होणार आहे. त्या सर्व परीक्षेकरिता विद्यार्थ्यांना एक पेपर पॅटर्न माहिती व्हायला पाहिजे, कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जात आहे TCS company मार्फत, त्या संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता सर्वप्रथम तुम्ही लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता आपल्या अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा ज्या नवीन जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये, त्याकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. ICDS संगणक विषयासहित ही बॅच आपल्याला अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिक माहितीकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे ऍपची, ऍप पण आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. पुढचं बघणार आहोत आपण जी महत्वाची इन्फॉर्मेशन आहे, महिला व बालविकास पेपर परीक्षा 2025 मध्ये जी होत आहे, 24 ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती. WCD असं आपण त्याला म्हणतो, Women and Child Development Department, महिला व बाल विकास परीक्षा 2025. आजच्या सत्रामध्ये तुम्हाला काय प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सांगूया तुम्हाला सत्र सकाळच्या शिफ्टमध्ये. यामध्ये सुरुवात करूया, जीके पासून स्टार्ट करूया. पहिला विषय घेऊया जीके, सामान्य ज्ञान. 25 प्रश्न 50 गुणांकरिता 25 प्रश्न होते. प्रत्येक विषयाचं सांगूया आपण. यामध्ये समाजसुधारक आणि ज्या राष्ट्रीय चळवळी झालेल्या आहेत त्यावरती 2 प्रश्न विचारण्यात आलेले होते. समाजसुधारक आपण घेतलेले आहेत क्लासमध्ये. समाजसुधारक 2, ज्या चळवळी होत्या राष्ट्रीय चळवळी आधुनिक भारताच्या इतिहासामधील, त्यावरती 2 प्रश्न आधारलेले होते. त्यानंतर क्वालिटी जीके मधीलच तो दुसरा विषय आहे. आपण सामान्य ज्ञान आपल्या सर्वांना माहिती आहे कोणकोणते विषयामध्ये इन्क्लूड होतात.
पॉलिटीमध्ये बघा 3 प्रश्न विचारण्यात आले होते. यामध्ये मूलभूत हक्कावरती प्रश्न होता, एक घटना दुरुस्ती आणि एक कलम विचारण्यात आलेलं होतं. पुढे बघूया आपण तिसरा विषय जीके मधील भूगोल. भूगोलवरती नदी प्रणाली आणि मृदा आणि मृदेचे प्रकार असे एकंदरीत 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यानंतर पुढचा आहे हवामान घटकावरती पण महिला बाल विकास योजना, ज्या योजना आहेत जीके मध्ये तुम्हाला शिकवलेल्या आहेत मी, ज्या सिरीज आहेत आपल्या 10 ते 12 सिरीज झालेल्या आहेत. योजनावरती 2 प्रश्न होते. लेक लाडकी योजना असेल, कन्या योजना आहे, त्यानंतर प्रधानमंत्री मुद्रा योजना आहेत, वेगवेगळ्या योजना आहेत, आपण त्या आपल्या क्लासमध्ये बघितलेल्या आहेत. सामान्य ज्ञान मधील अर्थशास्त्रावरती 2 प्रश्न विचारण्यात आले होते. एक करंट रिलेटेड क्वेश्चन होता आणि एक बेसिक होता, 2 प्रश्न. त्यानंतर सर्वात जास्त 8 ते 10 प्रश्न चालू घडामोडीवरती विचारण्यात आलेले होते. चालू घडामोडी, करंट अफेअर्स 8 ते 10, 10 सरासरी म्हणजे जास्त जो भर आहे 25 पैकी तो चालू घडामोडीवरती देण्यात आलेला होता. यामध्ये त्यांनी दिलेला आहे, नमूद केलेला आहे नोव्हेंबर ते जानेवारी यामध्ये 4 ते 5 प्रश्न सर्व मुख्य प्रश्न होते. यामध्ये 2024 या वर्षातील ते योजना, फंड असतील, निधन वार्ता असतील, क्रिकेट, क्रीडा आहे, घडामोडी, दिनविशेष आपण घेतले, त्यावरती पण जे करंट अफेअर्स आहे, चालू घडामोडी आहे, यावरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. हा झाला एक विषय आपला जीके सामान्य ज्ञान 25 प्रश्न 25 50 गुण. त्यानंतर पुढचा विषय बघणार आहोत आपण मराठी. मराठी 25 प्रश्न, यामध्ये मराठीमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे उतारा विचारण्यात आलेला नव्हता. समानार्थी शब्द विरुद्धार्थी आपण टॉपिक बघूया अगोदर. समास यावरती 2 प्रश्न होते. त्यानंतर पुढचा आहे काळ, विभक्ती, विभक्ती महत्वाचा आहे, महत्वाचा चॅप्टर आहे, याच्यावरती एक प्रश्न. त्यानंतर काळ आणि काळाचे प्रकार यावरती एक प्रश्न होता आधारलेला. त्यानंतर पुढे दिलेला आहे त्यांनी वाक्याचे प्रकार, विस्तृत प्रकार विचारलेले होते, वाक्याचे प्रकार. त्यानंतर पाचवा टॉपिकचं नाव आहे, आपण बघूया. नामाचे प्रकार विचारण्यात आले होते, किती आहेत तर किती आहेत नामाचे प्रकार? 3. त्यानंतर सर्वनामावरती एक प्रश्न विचारण्यात आला होता. ओके, ते झालं आपला मराठी. मराठीमध्ये शब्दसंग्रहावरती पण भर देण्यात आलेला होता. यामध्ये शब्दसंग्रह समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे 3 ते 4 प्रश्न, म्हणी आणि वाक्प्रचार विचारण्यात आलेले होते. म्हणजे 20 प्रश्नांचं ग्रामर होतं, टॉपिक वरती तुम्हाला प्रश्न आधारलेले होते आणि 5 प्रश्न होते ते शब्दसंग्रहावरती विचारण्यात आले. असे एकंदरीत 25 प्रश्न आपल्याला मराठी या विषयामध्ये विचारले होते. त्यानंतर इंग्लिश बघूया आपण. तिसऱ्या नंबरचा विषय जो आहे इंग्लिशमध्ये पण सेम सिनॉनिम्स पॅसेज होता 5 मार्काकरिता. थोडा पेपर इंग्लिशचा हार्ड होता असं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आपण तोंडून ऐकलेलं आहे. त्यानंतर सिनोनिम्स अँटोनिम्स होते 2 ते 3, सिनोनिम्स अँटोनिम्स विरुद्धार्थी समानार्थी शब्द, म्हणजे असे एकंदरीत हे दोन्ही मिळून 5 प्रश्न होते. त्यानंतर फ्रेजेस वर प्रोवर्ब्स होत्या, प्रिपोजिशनवर 2 ते 3 प्रश्न, टेन्स वरती 3 प्रश्न आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन 2 प्रश्न होते. आणि बाकी 5 मार्काचा 5 दोन्ही 10 मार्काचे तुम्हाला पॅसेज वरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. बाकी एरर 3 प्रश्न, प्रिपोजिशन सांगितलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन टॅग वरती एक प्रश्न होता. ठीक आहे, हा झाला इंग्लिशचा पॅटर्न, कोणकोणत्या टॉपिक वरचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. पुढे बघणार आपण गणित आणि बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता यावरचे बघा नंबर सिरीज, नंबर सिरीज वर 5 प्रश्न बोलतायत जे आपल्याला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे त्यामार्फत सांगत आहोत आपण. अल्फा न्यूमेरिकल सिरीज वरती 5 ते 6 प्रश्न. त्यानंतर कोडिंग डिकोडिंगचे, कोडिंग डिकोडिंग 7 प्रश्न होते बोलतोय, 5 ते 7 प्रश्न आणि पझल वरती 4 ते 5, पझल वरती 4 ते 5 प्रश्न, असे एकंदरीत 25 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले होते. परत त्यांनी काय दिलेलं आहे बघा, आपल्याला जी इन्फॉर्मेशन सांगण्यात आलेली आहे त्याविषयी आपण सांगूया त्यांना. सर मी काल पुणे आयुक्तालयाचा पेपर दिला होता, त्यामध्ये सेक्शन वाईज प्रश्न विचारण्यात आलेले होते, जे आपण आता सांगितलेले आहेत. 1 2 3 मराठीचं बघितलेलं आहे, जीकेचं 4 सेक्शन मध्ये A B C and D, तर त्यामध्ये प्रत्येक ग्रुपचे 4 सेक्शन होते. यामध्ये 30 मिनिटं झाले की आपोआप तो सबमिट होत होता. मॅथचे काहीच म्हणजे जो सेकंड शिफ्ट होता त्याबद्दल आपण आता बोलत आहोत. यामध्ये काहीच प्रश्न विचारले नाही, सर्व प्रश्न बुद्धिमत्तेवरचे विचारण्यात आलेले होते. यामध्ये अंकमालिका, अक्षरमालिकेवरती प्रश्न होते, रिझनिंगचा आहे का नाही. त्यानंतर त्या अक्षराचे नंबर पण नव्हते, त्यामध्ये थोडं हार्ड विचारलेलं होतं, उलट अंक पण नव्हते. पण मराठीचा सोपा होता, मराठीचा पेपर सोपा होता. जीकेचा थोडा अवघड होता, जीकेचं सामान्य आपण बोलतो काही प्रश्न अवघड होते 4 ते 5. इंग्लिशला 2 पॅराग्राफ होते, म्हणजे आपण सकाळच्या शिफ्ट आणि आता दुपारच्या शिफ्टचा जो पेपर झालेला आहे त्याविषयी 4 ते 5 लिहून घेतले होते, पण ते पण रफ पेज आपल्याला दिले होते, ते जमा करून घेतलेले आहेत. सामान्यांचं थोडं हार्ड क्वेश्चन होते, 7-8 असतील 25 पैकी, बाकी नॉर्मल पेपर होता, एकदम कॉमन जो नेहमीप्रमाणे असतो. मराठी अगदी सोपं होतं, 25 पैकी 25 प्रश्न आपले बरोबर येतील. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये ज्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बॅचेस आहेत, आता कमी कालावधी राहिलेला अंगणवाडी सुपरवायझर येणारी परीक्षा 14 तारखेपासून त्यांचीच आहे. याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे ICDS आणि संगणक विषयासहित. 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. अत्यंत कमी शुल्क ठेवण्यात आहे 555 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. समाज कल्याणची पण बॅच अवेलेबल आहे. तसेच आपल्याला जो आजच्या सत्रामध्ये कोणत्या सब्जेक्टचे कोणते प्रश्न, टॉपिकवरचे प्रश्न विचारलेले आहेत, महत्वाची तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्या संदर्भात तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रामध्ये आलेल्या प्रश्नावरती माहिती देणार आहोत. Thank you तोपर्यंत.